अरे सुरजा, काहीतरी कामधंद्याचं बघितलं पाहिजे का? पैशाची लय गरज आहे.
अरे बघितलं पाहिजे. खरं बघितलं पाहिजे का माहिती का, ही बियाण्यालाच घेतात, आपली चांगली माणसं घ्यायची सोडून.
बरोबर आहे का तुझं? ते नुसतं बिहारी कॉन्ट्रॅक्टरांनीच कंपन्या भरल्यात, आपल्यासारख्या महाराष्ट्रीयन लोकांना ते घेतच नाहीत.
मग तीच पाहिजे मला, घेतलंच पाहिजे तिला का बियाणांना घेतात, आपल्या मालकाच्या लोकांना घेतलं पाहिजे.
त्यांना कळू नाही व्हय, आपल्या आईबापाने एवढा खर्च केला आपल्या शिक्षणावर आणि सरकार देतंय बिहाऱ्यांना.
मला तीच पटत नाही भाऊ.
असलं वेळ असतं का?
कधी करायचं ह्यांना? चला आपलं वडापावचा गाडा टाकू.
हा, मी चहाचा गाडा टाकतो, चल.
चल चल. भावांनो आणि बहिणींनो, माझी एकच विनंती, सरकारी नोकरी नाही लागली तरी चहाचं दुकान टाका आणि काय वडापाव टाका, पण आपल्या आई बापांना तुम्ही जपा, त्यांच्यासाठी लय करून ठेवा, एवढीच माझी विनंती.
आणि आपल्या काहीतरी नवीन या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका.
आई बाप आई बाप आपल्या काळजाचा तुकलाय, तीच आपली जान आहे, शान आहे, त्यांनी आपल्याला जगावलंय.
जय हिंद.
ती आपली आई पोटात किती महिना आपल्याला ठेवती, तिच्यासाठी काहीतरी भावांनो बहिणींनो केलंच पाहिजे.